हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक, तू एक ही है। ईश्वर एक है और सारे धर्मों में मानवता सर्वश्रेष्ठ है। राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हमें यही संदेश दे गए। ग्राम ग्राम तक, मानव मात्र तक यह संदेश पहुंचे, देश विदेश में पहुंचे। इस हेतु एक पत्रकार परिषद का आयोजन महानगर में किया गया, जिसमें विदेशों से पधारे बीस सम्माननीय स्त्री पुरुषों ने हिस्सा लिया। सभी विदेशी मेहमान आनंदपूर्वक पत्रकारों के प्रश्नों का उत्तर दिए जा रहे थे। पत्रकारों की मांग पर लोरा भगिनी द्वारा हर देश में तू हर भेष में तू ये भजन गाया गया।
मी आभार मानतो की तुम्ही सगळे इथे आलात. अ, मी will power foundation will will power ह्युमॅनिटेरियनचा फाउंडेशनचा को फाउंडर, सहसंस्थापक या नात्याने आमचे सगळे मित्र सवंगडी बाहेर देशातनं आलेले आहेत. त्यांचा येण्याचा एकच उद्देश आहे की यावर्षी असलेल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवाकरिता ते वक्ते म्हणून आणि गेस्ट म्हणून त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. कारण की ज्या प्रकारे सगळ्यांना माहिती आहे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा एक शेवटली इच्छा होती की ग्रामगीतेचा प्रसार हा जगातल्या कानाकोपऱ्यात व्हायला पाहिजे आणि कानाकोपऱ्यात व्हायसाठी तो कानाकोपऱ्यातल्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, म्हणून आज सगळे लोक बाहेर देशातून इथे आलेले आहेत. आणि त्यांचा फक्त एकच उद्देश आहे, कारण की आमचे फाउंडर विलियम हॅरिस सर एक लगतच चार वर्षापासून त्या स्पीचला येतात, त्या प्रोग्रामला येतात आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांकडनं ते खूप जास्त त्यांच्या ग्रामगीते खूप प्रेरित आहेत, त्यांना खूप जास्त प्रेरणा मिळाली आणि तो त्यांचा उद्देश घेऊन ते सगळं देशभर जगभर ग्रामगीतेचा प्रसार करत आहे आणि ते त्यांच्या सगळ्या मित्रांना, त्यांच्या सगळ्या क्लायंट्सला इथे घेऊन येतात आणि तो प्रसार करतात. तर त्यासाठीच ही सगळी आपली मित्रमंडळी चांगल्या फेसेसनी, गुड स्माइलनी ते सगळे इथे आलेले आहेत. तर आणि तुम्ही इथे आलेला आहात कारण की तुम्ही असे लोक आहात जे ग्रामगीतेचा प्रसार हा बोलण्यातून होणार नाही, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने होईल, म्हणून तुम्ही सुद्धा सगळे इथे आलात, त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. धन्यवाद. तुम्हाला सगळीकडनं जे लोक आलेले आहेत त्यामध्ये America, Germany, Canada,
U S A, Germany, Canada.
U K's country, United Kingdom Kingdom या सगळ्या देशातनं ते आलेत आणि यू एस ए मधल्या प्रत्येक स्टेटमधनं ते आहेत. कोणी वॉशिंग्टनमधनं आहे, कोणी मॅरीलँडमधनं आहे, कोणी सगळ्या देशातनं आहे.
माझा तुमच्यावर प्रेम आहे. You. My main Hindi TikTok. Okay. बहुत खूब. Um, uh, jaldi, jaldi, jaldi. Uh, uh, and this word had, really means a thousand words. Acha. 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 <laughs> So, I do not know a lot of Hindi or a lot of Marathi. What I do know is that I love you a lot.
त्यांचं असं म्हणणं आहे की मला मराठी येत नाही जास्त, जेवढं येतं मी तेवढं बोललो, तेवढं हिंदी.
जेवढं येते तेवढं आम्ही सांगतोय आणि हे जे वाक्य आहे.
मेरा अंतिम प्रश्न आपसे है कि भारत आपको कैसा लगा, इन सबको हिंदुस्तान कैसा लगा?
How you feel India?
सभी से पूछिए ना,
Okay, all the question is each and everyone.
Everyone love that. Okay.
How you feel India?
क्या खासियत लगी?
How is India?
Absolutely.
Beautiful. People, colors, culture.
Biggest hearts of all the people I have ever met are right here.
Somewhere way up high, there's a land that I heard of once in a lullaby. Some
Maharashtra.
बहुत अच्छा है, वाह, वेरी गुड.
स्वतःचं नाव सगळ्यात लास्टला सांगा. हा, स्टार्ट.
मला खूप आनंद होतो आहे सगळ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये येण्याचा, कारण की आमचे सगळे मित्र सगळे सगळ्या देशातनं आलेले आहेत. त्यामध्ये अमेरिका, कॅनडा, ब्राझील, जर्मनी या सगळ्या देशांमधनं ते आलेले आहेत आणि त्यांचा एकच उद्देश आहे, जशी महाराजांची इच्छा होती, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची इच्छा होती की त्यांची एक इच्छा अशी होती की ग्रामगीतेचा प्रसार हा देशामध्ये न थांबता पूर्ण जगातल्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचला पाहिजे आणि त्याच्यासाठीच हे सगळे लोक इथे आलेले आहेत. कदाचित ते इथे येऊन त्यांच्याकडनं काही शिकतील. ग्रामगीता ही खेड्यापासनं जगापर्यंत पोहोचवण्याचा एक उद्देश ते करतील आणि त्या उद्देशातनं ते लोक सगळे इथे आलेले आहेत. आणि आमचं फाउंडेशन जे will power humanitarian foundation त्या फाउंडेशन आहे, त्याचा सहसंस्थापक म्हणून मी, माझं नाव शुभम नागपुरे, काम करतो. आणि मला खूप आनंद होतो की आमचे बॉस विलियम हॅरिस सर, नंतर त्यांचे सगळे मित्र सगळ्या देशातनं इथे आलेले आहेत आणि त्यांचा एकच उद्देश आहे की जाती धर्म पंथापलीकडे सगळं काही सोडून मानवतेवरती आपण आराध्य ठेवूया आणि मानवता हाच माझा धर्म आहे याला काहीतरी लक्षात घेऊन देशामध्ये जगामध्ये मानवतेचा संकल्प सगळीकडे प्रसार करूया आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचार, ग्रामगीता ही जगातल्या कानाकोपऱ्यात पोहोचूया, हा त्यांचा उद्देश आहे. धन्यवाद.